नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips4tet मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आता आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठीचे महत्त्वाचे नोट्स पाहणार आहोत. आता मागं 2 दिवसापूर्वी मी एक टाकला होता की 13 ते 14 दिवसामध्ये TET कशी पास करायची, कशी क्रॅक करायची आणि या 13 ते 14 दिवसामध्ये काय अभ्यास केला पाहिजे जेणेकरून आपण TET यशस्वीरित्या पास करू शकतो. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नोट्सबद्दल सुद्धा सांगितलं होतं. आता ज्यांचं नुसतं परिसर अभ्यास आहे त्यांना 548 रुपयाला नोट्स उपलब्ध करून दिल्या होत्या. मग ज्यांचं नुसतं सामाजिक शास्त्र आहे त्यांना 639 रुपयाच्या सामाजिक शास्त्राचा बंच करून दिला, उपलब्ध करून दिला होता. आणि ज्यांचं पेपर 1 व पेपर 2 आहे असं दोन्ही आहे त्यांना आपण 761 रुपयाचा बंच उपलब्ध करून दिला होता. तुम्हाला स्क्रीनशॉट इथं दिसतच असेल. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाचं बालमानसशास्त्र, मानसशास्त्र ह्या 351 रुपयाला आपण नोट्स उपलब्ध करून दिल्या. आणि त्या हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला आणखी सांगितलं होतं की रोज मी तुमचे 1-2 1-2 मार्क 100% वाढून देणार, तेही व्हिडिओच्या माध्यमातून, जे की मराठी असो, इंग्लिश असो किंवा आणखीन दुसऱ्या काही नोट्स असो, ते पाहूत असं सांगितलं होतं. तर आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मराठीतील महत्त्वाची काही पुस्तके पाहणार आहोत आणि त्या पुस्तकांचे लेखक कोण आहेत हे सुद्धा पाहणार आहोत. मग त्यानंतर जी काही संतांवर आधारित पुस्तकं असतात त्यांचे लेखक कोण आहेत ते सुद्धा पाहणार आहोत. आणि हे पाहिल्यानंतर तुमचा एखादा दुसरा मार्क 100% फिक्स होऊन जातो. आता कसं आहे, हे वारंवार विचारले जाणारे आहेत, त्यामुळं हे परीक्षेला वारंवार विचारले जातात. आता आपण अवांतर चर्चा न करता मराठीतील काही महत्त्वाची पुस्तकं पाहू आणि त्यांचे लेखक पाहू. आता कोसला ही एक कादंबरी आहे, पुस्तक म्हणलं तरी हरकत नाही, एक कादंबरी आहे, खूप अतिशय सुंदर आहे, एकदा नक्कीच वाचा. आणि ही जी कादंबरी आहे कोसला, ही जे पुस्तक आहे ते भालचंद्र नेमाडे यांचं आहे. मग आता भालचंद्र नेमाडेवरून तुम्हाला काय आठवतं का पहा. भालचंद्र नेमाडेवरून तुम्हाला काही आठवतं का पहा. जर आठवत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण आपल्याला मराठीतील ज्ञानपीठ प्राप्त लेखक कोण आहेत किंवा त्यांचे साहित्य कोण आहे हे सुद्धा विचारलं जातं. मग त्यानंतर मराठीतील साहित्य अकादमी पुरस्कार हे सुद्धा विचारलं जातं. आता मी तुम्हाला हिंट दिलेली आहे, कोसला जी की आहे भालचंद्र नेमाडे, याच्यावरून तुम्हाला काय आठवलं का ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे तुम्ही किती अपडेट आहात ते समजून जाईल. आता गोलपिटा, आता हे गोलपिटा पुस्तक कुणाचं आहे तर गोलपिटा हे पुस्तक नामदेव ढसाळ यांचं आहे. आता नामदेव ढसाळहून तुम्हाला काय आठवतं का, तर नामदेव ढसाळचं एक व्यक्ती वारंवार नाव घेत होते, तर ते कोण होते? जे की सैराट पिक्चरचे लेखक किंवा दिग्दर्शक, डायरेक्टर नागराज मंजुळे. सैराट पिक्चर ज्यांनी काढलेला होता किंवा आणखीन त्यांचे 2-3 पिक्चर आहेत, कोणते आहेत ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, कारण ते सुद्धा परीक्षेला विचारले जाऊ शकतात. फॅन्ड्री हा एक आहे, सैराट झाला, फॅन्ड्री झाला, मग आणखीन 2-3 आहेत. पण आता जे काही नामदेव ढसाळचं नाव होतं ते नागराज मंजुळे सारखं घेत होतं, कारण त्यांना त्यांच्या कविता, त्यांची लेखनशैली खूप आवडत होती. आता गोलपिटा हे जे पुस्तक आहे किंवा हे जे साहित्य आहे, तर हे साहित्य कुणाचं आहे? नामदेव ढसाळ यांचं आहे. त्यानंतर ययाती, ययाती हे साहित्य कुणाचं आहे? ययाती हे वि स खांडेकर यांचं आहे. आता तुम्हाला माहितीच असेल, ययाती एकदम नावाजलेली आहे आणि या ययातीला ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा भेटलेला आहे. मराठी साहित्यातील ज्ञानपीठ पुरस्कार कधी भेटलेला आहे? तर 1974ला भेटलेला आहे. आता या ज्ञानपीठावर प्रश्न असतो, याचा आपण सेपरेट व्हिडिओ पाहू. पण आता या ययातीहून तुम्हाला काय आठवलं, तर या ययातीचे लेखक कोण आहेत? तर विष्णू सखाराम खांडेकर आहेत, म्हणजे याला वि स खांडेकर असं म्हटलं जातं. ययाती वि स खांडेकर. आता युगंधरा, पुन्हा छावा, मृत्युंजय हे साहित्य कुणाचं आहे? तर हे शिवाजी सावंत यांचं आहे. शिवाजी सावंत यांचे साहित्य कुठलं? युगंधर, छावा, मृत्युंजय. आता त्यानंतर आहे दुनियादारी. आता दुनियादारी याचे लेखक कोण आहे? तर सुहास शिरवळकर. आता तुम्ही दुनियादारी पिक्चर बघितलेलाच असेल, स्वप्नील जोशी, आणखीन बरेचसे कॅरेक्टर आहेत, बरेचसे हिरो आहेत, हिरोईन सुद्धा आहेत. तुम्ही तो पिक्चर पाहिलेला असेल तर तो याच कादंबरीवर आधारित होता. कोणता? दुनियादारी, ज्याचे की लेखक आहेत सुहास शिरवळकर. आता शाळा, तुम्ही शाळा सुद्धा पिक्चर पाहिलेला असेल, शाळा सुद्धा पिक्चर हाच याच कादंबरीवर आधारित होता. कुठला? शाळा ह्या पण साहित्याचं नाव आहे, पुस्तकाचं नाव आहे शाळा. याचे लेखक आहेत मिलिंद बोकीळ. शाळा या पुस्तकाचे लेखक कोण आहे, साहित्याचे लेखक कोण आहेत? तर मिलिंद बोकीळ. त्यानंतर आहे झुंज. असावी अशी एक आपल्या आयुष्यामध्ये झुंज, ह्या झुंजीचे लेखक कोण आहेत? तर ना स इनामदार आहेत. रणांगण, आता रणांगण नावाचा पिक्चर सुद्धा आलेला होता लेटेस्ट, त्याच्यामध्ये स्वप्नील जोशी सुद्धा होते. आता या रणांगण हे जे साहित्य, या साहित्याचे लेखक कोण आहेत? तर विश्राम बेडेकर आहेत. जेव्हा मी जात चोरली, अतिशय सुंदर हे साहित्य आहे. जेव्हा मी जात चोरली, तुम्ही एकदा नक्कीच वाचा, वाचल्यानंतर अक्षरशः डोळ्यातून पाणी येईल. जेव्हा मी जात चोरली याचे लेखक आहेत बाबूराव बाबूल म्हणजे बीबी. जेव्हा मी जात चोरली याचे लेखक कोण आहेत तर बाबुराव बाबुल. पुन्हा आहे श्रीमान योगी, यांचे लेखक कोण आहेत तर रणजित देसाई. श्रीमान योगीचे लेखक कोण आहेत तर रणजित देसाई. पुन्हा त्यानंतर आहे बलूत. बलूतचे लेखक कोण आहेत तर दया पवार. आता बलूत या साहित्याचे लेखक कोण आहेत तर दया पवार. मी मन आहे, मी मन आहे या साहित्याचे लेखक कोण आहेत तर दीप त्रिवेदी. दीप त्रिवेदी, मी मन आहे. त्यानंतर आहे जिजाऊ, या साहित्याचे लेखक कोण आहेत तर नामदेवराव जाधव. नामदेवराव जाधव यांचं साहित्य कोणतं? जिजाऊ. जिजाऊ यांचे लेखक कोण? नामदेवराव जाधव. त्यानंतर आहे पेशवाई. पेशवाई या पुस्तकाचे म्हणा, या साहित्याचे म्हणा, या कादंबरीचे म्हणा, लेखक कोण आहेत तर कौस्तुभ कस्तुरे. पेशवाईचे लेखक कौस्तुभ कस्तुरे. आता हे आपण 14 अतिशय महत्त्वाचे मराठीतील साहित्य पाहिले, ज्याचे की यावर वारंवार प्रश्न असतो. असे आता मराठीतील असंख्य साहित्य आहे, सर्वच्या सर्व साहित्य पाहणे शक्य असतं का? नाही. मी तुम्हाला अतिशय मोस्ट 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 IMP जे आहेत ते दिलेले आहेत, पण तुम्ही आता जे काही मराठीचे पुस्तकं वापरले असतील त्या पुस्तकाच्या मागं सुद्धा तुम्हाला हे मिळून जातं, पण त्याच्यातलेच मी तुम्हाला निवडक असे काढून दिलेले आहेत जे की परीक्षेला विचारले जातात. आता संतांवर आधारित साहित्य आहे ते कुणाचं आहे, त्याचे लेखक कोणते आहेत ते सुद्धा आपण पाहू. पहिला आहे भावार्थ दीपिका. भावार्थ दीपिका याचे लेखक कोण आहेत तर संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांचं साहित्य कोणतं? भावार्थ दीपिका. त्यानंतर आहे यथार्थ दीपिका. भावार्थ दीपिका संत ज्ञानेश्वर, यथार्थ दीपिका वामन पंडित. त्यानंतर आहे गीत रामायण. गीत रामायण कुणाचं आहे तर गदी माडगुळकर यांचं आहे. गीत रामायण कुणाचं आहे तर गदी माडगुळकर यांचं आहे. भावार्थ दीपिका संत ज्ञानेश्वर, यथार्थ दीपिका वामन पंडित, गीत रामायण गदी माडगुळकर. तर हे होते आजच्या या व्हिडिओमधले महत्त्वाचे साहित्य किंवा महत्त्वाचे पुस्तकं आणि त्यांचे लेखक. आता आपण परत एकदा रिव्हिजन मारू. गीत रामायण गदी माडगुळकर, यथार्थ दीपिका वामन पंडित, भावार्थ दीपिका संत ज्ञानेश्वर, पेशवाई कौस्तुभ कस्तुरे, जिजाऊ नामदेवराव जाधव, मी मन आहे दीप त्रिवेदी, बलूत दया पवार, श्रीमान योगी रणजित देसाई, जेव्हा मी जात चोरली बाबूराव बाबुल, रणांगण विश्राम बेडेकर, झुंज ना स इनामदार, शाळा मिलिंद बोकीळ, दुनियादारी सुहास शिरवळकर, युगंधर छावा मृत्युंजय हे कोणाचे आहेत तर शिवाजी सावंत यांचे आहेत. ययाती वि स खांडेकर, ज्ञानपीठ पुरस्कार लक्षात असू द्या. गोलपिटा नामदेव ढसाळ, कोसला भालचंद्र नेमाडे. तर हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे काही पुस्तके आणि त्यांचे लेखकही पाहिलेले आहेत. आता आपण पुढला आणखीन एक मराठीचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत, त्याच्यामध्ये आपण संतांची नावं, आता संत तुकाराम असो, संत रामदास असो, संत ज्ञानेश्वर असो, संत नामदेव असो, हे फक्त आपल्याला एवढंच माहिती आहे, पण त्यांची पूर्ण नावं माहिती आहेत का? अजिबात नाही आहे. काहींना माहिती असेल, काहींना माहिती नाही, ते परीक्षेला विचारलं जातं. आणि याच्यामध्ये आणखी काही असे लेखक असतात आणि त्यांची टोपण नावं असतात, हे परीक्षेला दरवेळेस विचारलं जातं मराठीमध्ये, तर ते सुद्धा पाहणार आहोत. त्यानंतर आपण आणखीन एक मराठीचा व्हिडिओ पाहणार आहोत, कुठला? शब्दसिद्धी. आता या शब्दसिद्धीमध्ये आपण अतिशय सुंदररित्या ट्रिक्सने शब्दसिद्धी कशी लक्षात ठेवायची तुम्हाला एका व्हिडिओमध्ये शब्दसिद्धी पूर्ण होऊन जाईल. आणि या शब्दसिद्धीचे एखादा दुसरा प्रश्न तर दरवेळेस परीक्षेला विचारला जातो. मग असे असे आपण मराठीचे असो, इंग्लिशचे असो, असे काही काही चॅप्टर क्लिअर करू जे की तुमचे प्रत्येक व्हिडिओमध्ये 1 2 1 2 मार्क हे तुम्हाला बूस्ट करतील आणि तुम्हाला शिक्षक पात्रता परीक्षा पास करायला मदत करतील. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काय फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपण महत्त्वाचे नोट्स लॉन्च केले आहेत, तुम्हाला घ्यायचे तर ते घ्या, कारण आता दिवस खूप कमी आहे. तुमचं एकदा रिव्हिजन झालं तरीसुद्धा सफिशियंट आहे, कारण तुमचा अभ्यास किती झाला आहे हे तुम्हाला या नोट्सच्या माध्यमातून कळेल. आता इतके दिवस तुम्ही वेगवेगळे पुस्तकं वगैरे वाचला असेल, वेगवेगळं सिलेबस वगैरे सगळा कव्हर केला असेल, पण एकदा तुम्ही ह्या नोट्स परचेस करा, पैसे गेलेले हरकत नाही आहेत, पण तुम्ही किती पाण्यामध्ये आहात आणि किती तुम्हाला पोहायला येतं किंवा तुमचा अभ्यास किती रित्या चांगला झालेला आहे तुम्हाला ह्या नोट्सच्या माध्यमातून समजून जाईल. आणि सर्वांना अतिशय मला सांगायला आनंद होईल की आपण ज्या काही मानसशास्त्राच्या नोट्स लॉन्च केल्या होत्या म्हणजे बाल मानसशास्त्र, त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद भेटलेला आहे आणि मी अपेक्षा केली नव्हती त्याच्यापेक्षा अतिशय चांगला रिस्पॉन्स या मानसशास्त्राच्या नोट्सला मिळालेला आहे. तुम्हाला इथं सॅम्पल दाखवतो मानसशास्त्राच्या नोट्सच्या. तुम्हाला ह्या मानसशास्त्राच्या नोट्स घ्यायच्या असतील म्हणजे बाल मानसशास्त्राच्या नोट्स घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता. ह्या नोट्स पेपर 1 आणि पेपर 2 साठी अतिशय उत्तम आहेत. माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की तुम्ही पैसे गेलेले हरकत नाही आहेत, पण ह्या नोट्स मानसशास्त्राच्या घ्या म्हणजे घ्या.
कारण याच्यामध्ये आपण 18 चॅप्टर दिलेले आहेत, जे की तुम्हाला फडके प्रकाशनचं पुस्तक वाचून सुद्धा मिळणार नाही. त्याच्यामध्ये 7 टॉपिक मिळतील, पण त्याच्यामध्ये मानवी शरीरातील विविध ग्रंथी नाही आहे, विशेष गरज असणारी बालके नाही आहे, कर्ट लेविनचा संघर्ष प्रकार नाही आहे, वैफल्य हा टॉपिक नाही आहे, मग असे असंख्य टॉपिक नाही आहेत, कारण त्या ह्याच्यामध्ये फक्त 7च टॉपिक येतात. पण आपल्या पुस्तकामध्ये, आपलं पुस्तक नाही आहे, आपल्या नोट्समध्ये 18 टॉपिक आहेत आणि ते फक्त परीक्षाभिमुख बनवलेलं आहे आणि फक्त आणि फक्त परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच बनवलेलं आहे. आणि या नोट्सच्या बाहेर आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेला मानसशास्त्राचा एकही प्रश्न नसेल. तुम्हाला घ्यायचे तर तुम्ही घेऊ शकता. इथं तुम्हाला स्क्रीनशॉट दिलेला आहे, ह्याची प्रोसेस आहे. आपण नंबरवर फोनपे करा, जीपे करा, त्याचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला सेंड करा, तुम्हाला विदिन अ मिनिट नोट्स मिळून जातील. तर ठीक आहे, पुढल्या व्हिडिओमध्ये आपण संतांची नावे पाहू, त्यांचे पूर्ण नाव काय आहे ते पाहू, त्यानंतर लेखक व त्यांचे टोपण नावे सुद्धा पाहू.